CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रत्नाळी येथील सात दिवसीय श्रीची मिरवणूक काढून शांततेत विसर्जन. धर्माबाद येथील नगरपालिका कार्यक्षेत्रात असलेल्या रत्नाळी येथील सात दिवसीय श्रीचे शुक्रवारी मिरवणूक काढून शांततेत विसर्जन करण्यात आले. रत्नाळी येथे अठरा गणेश मंडळांनी श्रींची स्थापना केली होती. यामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी पासूनची परंपरा असलेल्या संगम गणेश मंडळाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. धर्माबाद येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, रत्नाळी येथील भूमिपुत्र डॉक्टर श्याम लखमावाड व माननीय नगराध्यक्ष दिगंबर लखमावाड फडसे, शेषेराव पाटील, डॉक्टर सजीव लोलापोट यांनी शुक्रवारी या विसर्जन मिरवणुकीत हिरारीने सहभाग घेतला होता. सार्वजनिक गणेश मंडळ मनैर वारलू, समाज गणेश मंडळ, नूतन बाल गणेश मंडळ, मित्र बाल गणेश मंडळ, श्रद्धा बाल गणेश मंडळ अशा अनेक गणेश मंडळांनी एकच रंग असलेले ड्रेस व फेटे, स्त्रियांनी एकच कलरची साडी वाटप करण्यात आली. सदरील श्रीची मिरवणूक शांततेत व्हावी यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत संपत्ते यांच्या आदेशाने व धर्माबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रियंका पवार, गोपनीय शाखाचे भालेराव संतोष आनेराय, मुस्तापुरे कुंबरे, रत्नाळीचे बीट जमादार राजू गेवारे, सुपारे व इतर पोलीस ठाण्याचे कर्मचारी, होमगार्ड व महिला होमगार्ड यांच्यासह पोलीस बंदोबस्तात बाबळी ब्रिज येथे क्रेनच्या सहाय्याने विसर्जन करण्यात आले. उद्या रविवारी नऊ दिवसीय नगरपालिका कार्यक्षेत्रातील बाळापूर येथील श्री विसर्जन होणार, तर धर्माबादचे अकरा दिवसीय विसर्जन मंगळवारी होणार आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.